नमस्कार. बोगस दिव्यांगांना प्रशासनाने आळा घालावा. मधुकर घाडगे, राहुरी. प्रहार दिव्यांग संघटना व दिव्यांग शक्ती सेवा संस्था राहुरी यांच्या वतीने ज्या दिव्यांगांकडे युनिक I D card किंवा एम एच सोळा अंकी नंबर असणारे ऑनलाईन प्रमाणपत्र नाही, अशा दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्यात येऊ नये. तसेच शिबिरामार्फत घेण्यात आलेला अंत्योदय रेशन कार्ड दिव्यांग बांधवांना वाटप करून निकाली काढावे. संजय गांधी निराधार योजनेची मीटिंग झाल्यानंतर मंजूर व नामंजूर झालेल्यांची यादी दिव्यांग शक्ती सेवा संस्थेस मिळावी. पासष्ट वर्षावरील सर्व दिव्यांगांचे विनाअट संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेचे प्रकरण मंजूर करून त्यांना लाभ देण्यात यावा, अशा मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार संध्या दळवी व संजय गांधी विभागाचे नायब तहसीलदार आवटी यांनी निवेदनकर्त्यांना आश्वासन दिले की नक्कीच आम्ही तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावू. यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे अत्तर अहमदनगर जिल्हाध्यक्ष तथा दिव्यांग शक्ती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर घाडगे, प्रहार दिव्यांग संघटनेचे अत्तर अहमदनगर जिल्हा सल्लागार तथा दिव्यांग शक्ती सेवा संस्थेचे खजिनदार सलीम शेख, प्रहार दिव्यांग संघटनेचे राहुरी ताला तालुका अध्यक्ष तथा दिव्यांग शक्ती सेवा संस्थेचे सदस्य योगेश लबडे, राहुरी शहर अध्यक्ष संजय देवरे, राहुरी शहर अध्यक्ष जुबेरी मुसारी, चेडगाव शाखाध्यक्ष सचिन तरवडे, मोहन कोळेकर आदी उपस्थित होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडलास तर आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.